नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. श्रीगोंदा तालुक्यातील आर्वी बेटाला पुन्हा पुराचा विळखा. जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांची पाहणी. कांग्रेस नेते घनश्याम शेलार यांनी ग्रामस्थांच्या समस्याबाबत दिली सविस्तर माहिती. श्रीगोंदा तालुक्यातील आर्वी बेटाला आज भीमा नदी पुराच्या पाण्याने पुन्हा विळखा घातल्याची माहिती समोर येते. त्याची पाहणी करण्यासाठी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी भेट दिली. यावेळी येथील ग्रामस्थांच्या समस्या काँग्रेस नेते घनश्याम शेलार यांनी जिल्हाधिकाऱ्यांसमोर मांडून आर्वी बेट ते आर्वी असा जलसेतू बांधण्यावर लक्ष वेधले. पूरपरिस्थिती निर्माण झाल्यानंतर ग्रामस्थ, महिला व विद्यार्थ्यांना जीव धोक्यात घालून ये जा करावी लागते, म्हणून रोपवे उभारावा यासह अन्य मागण्या केल्या. याबाबत जिल्हाधिकारी यांनी सकारात्मक प्रतिसाद देत त्वरित योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले.
बॅकवॉटर जे आहे ना, ते एक बॅकवॉटर जे आहे ना, त्या बॅकवॉटरची लेवल आहे त्याचे एक 2-3 फूट पूल उंचीला घेतला तर मग वर्षभरात जोपर्यंत बॅकवॉटर आहे तोपर्यंत प्रश्न सुटतो. ज्यावेळेस पूर येईल, त्या पूर आल्यानंतर त्याला रोपवे जर असेल तर पुराच्या कालखंडामध्ये लोकांना जायला यायला रोपवेमुळे काय अडचण येणार का? पूर्वी होता रोपवे, हा पूर होण्याच्या अगोदर नदीचा पूर जर आला त्याच्यासाठी जी रोपवेची व्यवस्था, रोपवेची एक व्यवस्था करणं गरजेचं, पूल एक करणं गरजेचं. दोन गोष्टी झाल्या की बेटाचा प्रश्न संपतो.
ह्याची गरज नाही ना मग.
तिसरा प्रश्न जो आहे,
हे अपघाती शेवट काय, ह्याचा अपघात होऊ शकतो, ह्याचा अपघात होऊ शकतो,
ते हे रिस्की येत असतं ते.
नाही रिस्की आहे, हे रिस्कीच आहे.
रिस्की ते.
पाण्याच्या प्रवाहाला पूर नसतो ना.
हो, रिस्की आहेच प्रश्न, या घटना घडतात पण अशा.
आता मॅडम त्या दिवशी आले, किती मॅडम झाडा होता हो?
आणि सगळ्यात महत्वाचं असं आहे की आता हा इथला स्थानिक आहे, ज्यावेळेस पाण्याचा फ्लो वाढतो, पाणी असते, त्यावेळेस इथल्या लोकांना न्यायची व्यवस्था तो करतो, पण त्याला कुठलीच हे नाहीये,
एखादं गुतलं चिखल माती त्याला काय किती
मानधन नाही किंवा सरकार पण काही लेबल नाही आहे कामावरती आहे म्हणून.
मानधन नाही, पेट्रोलची व्यवस्था नाही, काहीच नाहीये त्याला.
आज 6 वर्ष झाले.
त्याचं एक थोडीशी व्यवस्था करणं हे बेटातल्या लोकांचं नेहमीच रिस्क घेणं किंवा अन्न नेणं या सगळ्या गोष्टी तो करतो. त्याला एक काहीतरी प्रोव्हिजन करण्याची गरज आहे. आणि ह्या दोन गोष्टीचा प्रस्ताव साहेब करणं गरजेचं आहे. आता कारण खरं तर 2005ला खूप सुंदर हे झालं होतं, पण आमच्या राजकारणात त्याची वाट लागली, नाहीतर त्यावेळेस ते होऊन गेलं असतं. जयंत पाटील साहेबांनी निधी द्यायचे मान्य केलं, त्यांनी लगेच 2.5 कोटीची प्रोव्हिजन केली होती. कलेक्टर साहेबांना सांगितलं होतं की तुम्ही एक तुमचं असतं ना काहीतरी आढावा सगळ्यांनी जाऊन घ्यायचा, म्हणून सगळ्या अधिकारी सगळ्या विभागाचे प्रमुख. आणि आता स्वाभाविकपणानं आम्ही हे इथल्या सगळ्या अडचणी मांडत होतो, बरोबर उलटी बाजू ज्यांना आवडलं नाही, त्यांच्या इच्छेच्या विरोधात चाललेलं होतं, त्यांनी लगेच उलटी बाजू सगळी काढून डायरेक्ट उलटून टाकलं.
कॅन्सल.
मग ते खासदारही चिडले, खासदार म्हणजे मला काहीच नाही करायचं, असं राजकारण त्याच्यामुळे गेलं नाही. तर त्यावेळेस पुनर्वसनासाठी जे पैसे देण्याचं, घर वगैरे सगळं 183 प्लॉट आहेत मला वाटतं.
याला आम्हाला ॲक्च्युली जागा दिली सर, 1.5-2 गुंठ जागा दिली आम्हाला आपल्या आर्वी
वाटप झालं पलीकडे.
नाही, बेटावर.
बेटाच्या पलीकडे.
गाव आहे.
हो, नवीन आर्वी म्हणून. हो.
मी जे आपल्याला या म्हणत होतो ना, आपण ते बेटावर पलीकडे गेले की पलीकडे सगळं सिच्युएशन लक्षात येतं आपल्याला.
आम्हाला दीड दीड गुंठ प्रत्येक कुटुंबाला जागा दिली आहे, त्याचं काहीच नाही.
त्यावेळेस कुटुंब छोटं होतं, आता एका कुटुंबाचे पाच कुटुंब झाले.
आलेले नाही तिकडे राहायला.
कशी जाणार सर?
नाही आलं.
ऐका की आता इथं आता माझ्याकडे ते वडिलांनी दिले 1.5 गुंठ, आता आम्ही तिघ जण भाऊ, ते 1.5 गुंठ कसं करायचं?
आम्ही पाच जण आहेत. एक उदाहरणार्थ 1.5 गुंठा.
नाही, ती चर्चा त्यावेळेस झाली होती, पण किमान.
त्यावेळेस ती झालेली.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news one या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, SN news, shrigonda.